Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा. मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, सारथी, महाज्योती या स्वायत्त संस्थांप्रमाणेच स्वायत्त संस्था ताप स्थापन करण्यासाठी व त्यामार्फत मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात यावे. के जी टू पी जी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. दहावी बारावी परीक्षेत नव्वद टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी स्कॉलरशिप देण्यात यावी. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाच्या वतीने प्रशिक्षण देण्याची व्यवस्था करावी. भारताबाहेर उच्च शिक्षणासाठी जाणाऱ्या किमान पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात पाचशे मुला मुलींसाठी शासकीय वसतिगृह बांधण्यात यावे. या सर्व मागण्यांसाठी सम्यक विद्यार्थी आंदोलन अमरावती जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी अमरावती यांच्यामार्फत निवेदन देऊन माननीय मुख्यमंत्री यांना मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी सा विकासासाठी बार्टी, सारथी, महाज्योती स्वायत्त संस्थांप्रमाणे स्वतंत्र स्वायत्त संस्था स्थापन करण्यात यावी, यासाठी अमरावती तालुका अध्यक्ष शेख सारीम यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी अमरावती जिल्हाध्यक्ष विवेक वाकोडे, जिल्हा महासचिव शिलवंत खिराडे, जिल्हा उपाध्यक्ष पृथ्वीराज दांडगे, तन्मय महाजन, जिल्हा मार्गदर्शक स्वप्नील खानंदे, नितेश राऊत, प्रज्ञेश वानखडे इत्यादी विद्यार्थी उपस्थित.
जय भीम. मी विवेक वाकोडे, सम्यक विद्यार्थी आंदोलन अमरावती जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती या ठिकाणी सम्यक विद्यार्थी आंदोलनामार्फत निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदनाचा मुद्दा असा होता की दलित वंचित समाजातील विद्यार्थ्यांसाठी जशी बार्टी आहे, मराठा ओबीसीसाठी जशी महाज्योती आणि सारथी आहे, त्याचप्रमाणे एक पतसंस्था मुस्लिम विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी सुद्धा असावी. कारण की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजातील विद्यार्थी हे एका जी आरनुसार मागासलेले आहेत, त्यांची आर्थिक उन्नती देखील झालेली नाही आहे आणि त्यांना महाराष्ट्र शासनाची कुठलीही स्कॉलरशिप मिळत नाही, कुठलंही प्रशिक्षण दिलं जात नाही. यामुळे त्यांचं जे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे, त्यांना कुठल्या प्रमाणात प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या प्रलंबित आहेत. जर महाराष्ट्र शासनाने त्यांच्यासाठी एक स्वतंत्र पतसंस्था ओपन केली आणि त्यानुसार निरनिराळे उपक्रम जर मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी जर महाराष्ट्रामध्ये ला राबवल्या गेले तर निश्चितच मुस्लिम समाजातील विद्यार्थीची सुद्धा उन्नती होईल, ते सुद्धा प्रवाहात येतील, त्यांनासुद्धा चांगलं शिक्षण मिळेल, चांगली स्कॉलरशिप मिळेल आणि त्यांचा पण शैक्षणिक फायदा होणार. यासाठी आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलन अमरावती जिल्हा या संपूर्ण टीमच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती केली आहे. जर या सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या मागणीवर जर तोडगा निघाला नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर अमरावती जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा तीव्र आंदोलन उभं करू. धन्यवाद.